राम रामेति रामेति रमे रामे मनोरमे, राम रामेति रामेति रमे रामे मनोरमे, सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने, सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने. तारकासुराचे तिन्ही पुत्र यांच्या मनामध्ये आपल्या पित्याचा वध, तारकासुरांचा वध देवांनी आणि ऋषींनी मिळून केलेला आहे. त्यांचा बदला घेण्यासाठी ब्रह्मदेवाकडून वर प्राप्त करून घेतल्यानंतर ते तिन्ही पुत्र देव आणि ऋषींना त्रास देत असल्यामुळे त्यांच्या त्रासाला कंटाळून देव आणि ऋषी बाबा भोले भंडारी यांच्याकडे कैलास या ठिकाणी जाऊन त्यांची स्तुती केली. हे भोलेनाथ, सर्व पुरुषार्थामध्ये मोक्ष, रुद्रामध्ये नीलोलहित आणि आदित्यामध्ये वासुदेव, वानरामध्ये हनुमान, उपासनारूपी यज्ञामध्ये जपयज्ञ, शस्त्रधरामध्ये राम, गंधर्वामध्ये चित्ररथ, वसूमध्ये पावक, मांसामध्ये आयर्मा, मासामध्ये अधिक मास, व्रतामध्ये चतुर्दशी, हत्तीमध्ये ऐरावत, सिद्धामध्ये कपिल मुनी, नागामध्ये वासुकी, पित्रामध्ये मासा पित्रामध्ये आयर्मा, परिणाम करणाऱ्या काल आणि दैत्यामध्ये बली तुम्हीच आहात. फार काय बोलावे, हे भोले भंडारी, हे शंकर, तुम्ही आमच्यावर कृपा करा. अशा प्रकारे सर्व देवांनी तारकासुरांच्या मुलांच्या त्रासाला कंटाळून भोले भंडारी यांना विनंती केल्यानंतर ते देवांना आणि ऋषींना सांगतात, बाबांनो, हे देवगणांनो, तुम्ही म्हणता त्याप्रमाणे तारकासुराचा तारकासुरांच्या मुलांचा तारकाक्ष, कमलाक्ष आणि विद्युन्माली यांच्यामुळे तुम्हाला फार त्रास आहे हे मी जाणतो, परंतु त्रिपुराधिपती हे नेहमी पुण्यकर्म करतात आणि कोणीही बुद्धिमान पुरुष पुण्यवंताचा वध करत नाही. त्यात आणखी महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे तिने तिघेही माझे भक्त आहेत. प्रबळ असले तरी माझी आराधना करतात, माझे ध्यान करतात. माझ्याविषयी त्यांच्या मनात प्रेम आणि नितांत आदर आहे. आणि जोपर्यंत ते माझी भक्ती करत आहेत तोपर्यंत त्यांच्याविरुद्ध कोणीही काहीही सांगितले तरी मी त्याचा त्या तिघांचा वध करू शकत नाही. कारण प्रतारणा होईल, मोठी कृतज्ञता होईल. ब्रह्माजींच्या मते मित्रद्रोहासारखे महान पातक नाही. मित्राचा विश्वासघात करणे हे फार मोठे पातक आहे. परंतु आजच्या जमान्यामध्ये कोणास मित्र म्हणावे हे समजून येत नाही. मित्र हे भगवान श्रीकृष्ण आणि सुदामासारखे असावेत. म्हणून ते पाप करण्यासाठी मी त्यांचा वध करण्यासाठी तयार नाही. तेथे माझी काय कथा? भक्ताला मारणे म्हणजे आपल्या स्वतःच्या अपत्याची हत्या केल्यासारखे आहे. शास्त्रामध्ये ब्रह्महत्या करणारा, सुरापान करणारा, चौर्य कर्म करणारा, व्रतभंग करणारा या सर्वांच्या शुद्धीसाठी काही प्र प्रायश्चित्ते सांगितले असून पण कृतज्ञपणा करणाऱ्याला प्रायश्चित नाही. तुम्ही धर्मज्ञ आहात, या सर्व गोष्टीचा धर्माला अनुसरून विचार करा. पुण्यवंत असल्यामुळे त्या दैत्यांचा वध करणे शक्य नाही. तरी तुम्हाला माझे सांगणे आहे, तुम्ही श्रीहरीकडे जा आणि त्यांना तुमच्यासोबत जो काही प्रकार घडलेला आहे, तुम्हाला दैत्य त्रास देत आहेत, त्याबाबत आपण जाऊन त्यांना सांगा.
भगवान शंकर यांच्या सांगण्यावरून सर्व देव आणि ऋषी श्रीहरी यांच्याकडे गेले आणि त्यांना प्रार्थना करून, हे श्रीहरी, या दैत्यापासून आमचा सुटका करण्यासाठी काहीतरी प्रयत्न करा अशी काकुलतीने विनंती केली. त्यावर भगवान श्रीहरी म्हणतात, भगवान शंकर यांनी सांगितले ते खरे आहे. सूर्य आहे तेथे अंधार राहू शकत नाही. त्याप्रमाणे जे लोक धर्मपरायण आहेत, पुण्यपरायण आहेत, त्यांचे कोणीही या जगामध्ये वाईट करू शकत नाही. भगवान श्रीहरी यांचे बोलणे ऐकून देवांना फार दुःख वाटले. त्यांची लहान व्याकुळ झालेली मुखे पाहून श्रीहरींनी सांगितले आणि त्यांच्यासमोर मोठा प्रश्न पडून ते म्हणतात, तारकासुरांचे पुत्र हे शिवभक्त आहेत आणि त्यांच्या त्रासाला कंटाळलेल्या देवांना मदत करणे हेही आपले कर्तव्य आहे. असा विचार करून भगवान श्रीहरी यांनी मनोमन यज्ञाचे स्मरण केले आणि तो तात्काळ प्रकट होऊन भगवान श्रीहरी यांना म्हणाले, हे भगवान, मला काय आदेश आहे? तेव्हा श्रीहरी इंद्रादी देवतांना सांगतात, तुम्ही यज्ञाचे यजन करा, यांच्यामुळे त्रिलोक्याचे कल्याण होईल आणि त्रिपुराचा नाश होईल. भगवान श्रीहरी यांचे बोलणे ऐकून देवांना आनंद वाटला. त्या सर्वांनी श्रीहरी यांना धन्यवाद दिल्यानंतर प्रकट झालेल्या यज्ञेशांची स्तुती करू लागले. नंतर त्यांनी विशाल यज्ञाचे आयोजन केले. तो यज्ञ भक्तिभावाने यथाविधी पूर्ण केला आणि त्यावेळी यज्ञकुंडातून क्षूल शक्ती आणि गदादी आयुध धारण केलेले धिप्पाड देहाचे हजारे भूतसंघ निर्माण झाले. नाना वेशधारी, नाना रूपधारी असे भूतगण काल रुद्राप्रमाणे दिसत होते. त्यांनी भगवान महाविष्णू नारायण यांना नमस्कार केला. तेव्हा ते म्हणाले, भूतगणांनो, तुम्ही बलवान आहात, देवाचे कार्य करण्यासाठी उद्युत झालेले आहात. त्रिमु त्रिपुरासुराचा नाश होईल, ती फो असे काहीतरी करा. तेव्हा सर्वजण त्रिपुराच्या नगरीमध्ये प्रवेश करते झाले, परंतु त्या पुरांच्या तेजामुळे सर्वजण भस्मात होऊन जे शिल्लक राहिले ते पळून गेले. त्यानंतर त्यांनी घडलेला प्रकार भगवान श्रीहरी यांना सांगितल्यानंतर श्रीहरींनाही मोठे नवल वाटले आणि त्यावेळी श्रीहरींनी सर्व देवांना सांगितले, तुम्ही काळजी करू नका, निश्चित होऊन आपल्या स्थानी जा. भगवान रुद्र यांचा अवश्य नाश करतील. तेव्हा पुढे सनतकुमार व्यासांना सांगतात, मुनिवर्य, महातेजस्वी श्रीहरींनी सर्व देवांना आश्वासन दिल्यानंतर त्रिपुरातील दैत्यांच्या धर्ममार्गात विघ्न आणण्यासाठी एक मायामय पुरुष उत्पन्न करून त्याच्या हातात एक लाकडाचे पात्र म्हणजे कटोरा, वाटी व दुसऱ्या हातात झाडू होता. तो पावलो पावली जमीन झाडून चालत असे. त्याने हातात एक वस्त्र घेतले होते आणि तोंडही वस्त्राने लपटून घेतले होते. तो व्याकुळ होऊन धर्म धर्म असे म्हणत होता. त्याने श्रीहरीला नमस्कार केला व हात जोडून म्हणतो, हे अच्युत, हे श्रीहरी, मी कोण आहे? माझे नाव काय? माझे कर्तव्य काय? तेव्हा श्रीहरी म्हणतात, हे महाप्राज्ञ, मी तुला कशासाठी निर्माण केले आहे मी तुला सांगतो. तू माझ्या अंगापासून निर्माण झालेला असून माझेच रूप आहेस, माझे कार्य करणार आहेस. असे सांगून माझी जी काही माया आहे ती पण तुझ्या अधीन राहील. तेव्हा नामकरण झालेला अरिहनने भगवान श्रीहरी यांना नमस्कार केला. हे प्रभू, माझ्यासाठी काय आज्ञा आहे? तुमच्या आज्ञेने मी सर्व कार्य सफल करील. मग भगवान श्रीहरी यांनी त्याला मायामय अद्भुत शास्त्र शिकवले. स्वर्ग आणि नरक येथेच आहे, त्यांचे वेगळे अस्तित्व नाही. हा त्याचा शास्त्राचा मूळ विचार होता. मग श्रीहरी म्हणतात, आपल्या मायेने दैत्याचा नाश कर. श्री विष्णूंनी आज्ञा दिल्यानंतर सर्वप्रथम त्याने चार शिष्य निर्माण करून त्यांना यथायोग्य शास्त्र शिकवले. त्या सर्वांनी श्रीहरीचे स्मरण करून सर्वजण अरिहनने आपल्या मायावी शिष्यांना सोबत घेऊन श्रीहरींना नमस्कार करून त्रिपुराकडे निघाले. तेथे पोहोचल्यावर त्यांनी त्रिपुराच्या नगरीमध्ये पोहोचल्यावर त्यांनी एक उपवनामध्ये थांबले आणि आपली माया दाखवण्यास सुरुवात केली. पण भगवान शंकर यांच्या उपासनेच्या पुढे त्या मायेचा काहीही प्रभाव लागत नसल्यामुळे परत अरिहन्ने आणि त्यांच्या शिष्यांनी श्रीहरीची स्तुती केल्यानंतर भगवान श्रीहरी यांनी बाबा भोले भंडारी भगवान शंकर यांची स्तुती केली आणि भगवान श्रीहरी यांच्या आज्ञेनुसार नारद हे तात्काळ श्रीहरींच्या समोर प्रकट होऊन, स्वामी, माझ्यासाठी काय आज्ञा आहे? तेव्हा श्रीहरी म्हणतात, हे नारदजी, तुम्ही लोकांच्या कल्याणासाठी आणि देवांच्या मदतीसाठी नेहमी तत्पर असता. आता शिवजीच्या आज्ञेने मी काय सांगतो ते लक्षपूर्वक ऐका. तुम्ही ताबडतोब त्रिपुरात जा. तेथे एक यती आपल्या शिष्यासह रहिवाशांना मोहित करण्यासाठी गेला आहे, त्यांना मदत करा. तेव्हा नारद त्रिपुरामध्ये गेले आणि अरिहंतची भेट घेतली. त्यांच्याकडून सर्व वृत्तांत जाणून घेतल्यानंतर ते राजाकडे गेले. त्यांनी क्षेमकुशल विचारून नारद मुनींची यथोचित पूजा केली आणि ते राजाला म्हणतात, हे राजन, तुझ्या राज्यात कोणीतरी धर्मपरायण आलेला आहे, तो विद्यासंपन्न आहे. मी अनेक धर्म पाहिले आहेत, पण हा यती सांगतो तसा धर्म आजपर्यंत पाहिलेला नाही, म्हणून मी त्यांच्याकडून दीक्षा घेतली आहे. हे दैत्य राजा, तुला कोणता धर्म चांगला वाटत असेल तर तू त्याची दीक्षा घे. नारदांचे बोलणे ऐकून दैत्यराज विस्मित झाला आणि नारदाची प्रशंसा करून नारद मुनी म्हणतात, म्हणजे नक्कीच तो धर्म श्रेष्ठ असला पाहिजे. म्हणून दैत्यराज त्या अरिहंतकडे जाऊन त्यांचे दर्शन घेतले आणि यती हे यतिवर्य, हे म्हणून तुमच्या दर्शनाने मला फार समाधान लाभले आहे. नारद मुनीकडून मी तुमच्याबद्दल बरेच काही ऐकले असून मी तुमचा शिष्य होऊ इच्छितो. हे अगदी सत्य असून मला दीक्षा द्या. यती अरिहंत म्हणतो, हे दैत्यराज, तू माझी आज्ञा नेहमी प्रमाण म्हणून पाळणार असेल तरच मी तुला दीक्षा देईन, अन्यथा तू कितीही प्रयत्न केलास तरीही मी दीक्षा देणार नाही. हे दैत्यराज, तुला माझ्या म्हणण्याप्रमाणे वागावे लागेल. तेव्हा दैत्यराज म्हणतो, भगवान, तुम्ही मला जी आज्ञा द्याल तिचे मी पालन तंतोतंत करीन. माझ्याकडून तुमच्या वचनाचे कधीही उल्लंघन होणार नाही, हे मी अगदी सत्य सांगत आहे. यतीने म्हणजे अरिहंतने आपल्या तोंडावरचे वस्त्र बाजूला सारले. ठीक आहे, तुझ्या म्हणण्यानुसार तुला मी दीक्षा देतो असे म्हणून दैत्यराजांना दीक्षा दिली आणि तुझ्या जन्माचे कल्याण होईल, तू कृतार्थ होशील. राजाने दीक्षा घेतल्यानंतर सर्व लोकांनी दैत्यराजाच्या राज्यातील यतीकडून दीक्षा घेतली आणि सर्व राज्यामध्ये नास्तिकतेचा प्रभाव भगवान श्रीहरी यांनी सांगितल्याप्रमाणे यतीने म्हणजेच अरिहंतने चालू केला आणि दैत्यराज तारकासूर यांच्या तिन्ही पुत्रांनी आपले वागणे सोडून देऊन अधर्मासारखे वागत असताना सर्व देव मिळून परत शिवजी यांच्याकडे गेले आणि त्यांना नमस्कार केला आणि हे भोले भंडारी, आपण तारकासुरांच्या मुलांचा वध करावा अशी विनवणी केल्यानंतर बाबा भोले भंडारी हे तयार होऊन त्यांनी त्रिपुराकडे प्रस्थान करून त्रिपुरांना मारण्यासाठी रथावर आरूढ झाल्यानंतर भगवान शंकर हे रथाच्या शीर्षस्थानी बसून रथावर आरूढ होऊन धनुष्यावर बाण चढवला आणि नेम धरून बसल्यानंतर अनेक वर्ष बसून वेद साधत लक्ष साधत होते, परंतु त्यांच्या अंगठ्याच्या अग्रभागी राहून भगवान श्री गणेश हे कार्यामध्ये विघ्न आणत होते, कारण त्यांची पूजा युद्ध प्रसंगी केली गेली नसल्यामुळे ते देवांच्या कार्यामध्ये विघ्न आणत असल्यामुळे देवांना मोठी चिंता उत्पन्न झाल्यानंतर काय करावे हे कळेनासे झाल्यानंतर शेवटी आकाशवाणी झाली आणि सांगितले, हे देवाधिदेव जगतपती, जोपर्यंत तुम्ही भगवान श्री गणेश गणपतीचे पूजन करत नाही तोपर्यंत त्रिपुरे नष्ट होणार नाही. तेव्हा हे नभोवाणी ऐकून सर्वांनाच ते समाधान झाले आणि शिवजींनी भद्रकालीला बोलावले आणि अग्रपूजा गणपतीची विधिपूर्वक पूजा केली. त्यामुळे विघ्नहर्ता गणेश प्रसन्न होऊन त्यांनी अवरोध नाहीसा केला आणि शिवकार्यातील सर्व विघ्नेही दूर केली. त्यामुळे भगवान शंकर हे त्रिपुरावर नेम धरण्यास समर्थ झाले. काही विद्वानांच्या मते शिवजी हे स्वतः स्वतंत्र परब्रह्म, सगुण, निर्गुण, अलक्ष, सर्वांचे स्वामी, परमात्मा, निरंजन, पंचदेवमय, पंचदेवांचे उपास्य दैवत आणि परात्पर प्रभू आहेत. त्या सर्व आराध्य महेश्वरांनी आपल्या कार्यसिद्धीसाठी दुसऱ्यावर दुसऱ्याच्या कृपेवर अवलंबून राहावे हे संभवत नाही. परंतु त्यांचे चरित्र एवढे अद्भुत आहे की ते लीलावश काहीही करू शकतात. आणि गणपतीला त्यांनी अग्रपूजेचे जे वरदान दिलेले आहे तेही विसरून चालणार नाही, म्हणून त्यांनी हाही प्रकार केलेला असेल. गणेशांच्या पूजेनंतर शिवजींनी समोर पाहिले तेव्हा तारकाक्ष, कमलाक्ष आणि विद्युन्माली यांची तिन्ही नगरे एकत्र आली. हे पाहून देव महात्म्यांना प्रसन्न झाले आणि देवगण, सिद्धश्रेष्ठ ऋषी आदी सर्व मंडळी शिवजींची स्तुती करून जय जयकार करू लागली. तेव्हा भगवान शंकर यांनी आपला बाण ओढून गर्जना केली आणि शिवजीच्या धनुष्यावर पाशुपात अस्त्राची योजना तयार करून त्या बाणाच्या टोकावर अग्निदेव अधिष्ठित होते. त्यावेळी अभिजित मुहूर्त होता. शिवजींनी त्रिपुराधिपतींना ललकारले आणि तो बाण सोडला. तेव्हा कोट्यावधी सूर्यासमान महातेज प्रगट झाले आणि दुसऱ्या त्या जाज्वल्य समान शीघ्रगामी बाणाने त्रिपुराचा वेध घेऊन त्यांना दग्ध करून टाकून त्या नगरांचा नाश केला. अशा प्रकारे तिघेही भाऊ नगरासहित जळून दग्ध झाले. अशा प्रकारे भगवान शंकर यांनी ब्रह्मदेवाने त्यांना दिलेल्या वरदानाप्रमाणेच त्यांचा नाश करून त्यांना संपवल्यानंतर सर्व देवांनी मिळून भगवान शंकर यांची स्तुती केली आणि सर्व देव आणि ऋषीगण आपापल्या स्थानी परतले आणि आनंदाने राहू लागले.